विदर्भ वैभव मंदिर मुंबई व विदर्भ समाज संघ ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने वैदर्भीय बांधवांची स्नेहसंमेलन व स्नेहभोजनाचा काल रविवार दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी कार्यक्रम संपन्न झाला. नवी मुंबई ठाणे परिसरातील विदर्भ बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला परमपूज्य आचार्य स्वामी श्री जितेंद्रनाथ महाराज श्रीनाथ पीठाधीश्वर श्री देवनाथ मठ श्री क्षेत्र अंजनगाव सुर्जी नाशिकचे संत फलहरी महाराज यांची उपस्थिती महत्त्वाची होती. स्नेहसंमेलन कार्यक्रमामध्ये आचार्य स्वामी जितेंद्रनाथ महाराज यांना त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल संस्थेच्या वतीने महाराजांना विदर्भ भूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच उद्योगभूषण पुरस्कार श्री अंकुश सुधीर दिवे यांना औद्योगिक क्षेत्रातील नाविन्यपूर्ण विकास केल्याबद्दल बहाल करण्यात आले. सप्तसुरांची भावयात्रा हा सांस्कृतिक कार्यक्रम डॉक्टर कुणाल इंगळे संगीत विभाग प्रमुख मुंबई विद्यापीठ यांच्या वतीने सादर करण्यात आला. स्मरणिकेचे प्रकाशन परमपूज्य आचार्य स्वामी श्री जितेंद्रनाथ महाराज व महंत श्री फलाहारी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले गेले. स्मरणिकेचे प्रकाशन करताना स्मरणिकेचे संपादक श्री राजेंद्र हटवारजी यांना मंचकावर बोलावून त्यांचा सन्मान करण्यात आला. संस्थेच्या UPSC MPSC या उपक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला आमदार श्री प्रताप सरनाईक, उद्योजक डॉक्टर सुरेश हावरे, हास्य अभिनेते श्री भारत गणेशपुरे यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच विविध क्षेत्रातील गुणवंतांचा सत्कार व मानचिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात आले. हा कार्यक्रम सफल करण्यात खालील मंडळींनी सिंहाचा वाटा उचलला. कार्यक्रमाचे निमंत्रक श्री भास्कर निनावे साहेब यांच्या कल्पकतेने हा कार्यक्रमाचे आयोजन नियोजन झाले. आपल्या जबरदस्त कृतीमधून त्यांनी आपल्या अष्टपैलुत्व सिद्ध केल्याचे जाणवले व त्याला जबरदस्त मोलाची साथ मुख्य सर्वेसर्वा विदर्भ वैभव मंदिरचे सरचिटणीस व विदर्भ समाज संघाचे विश्वस्त माननीय श्री गजानन रावजी नागे यांची मिळाली. यांच्या अथक परिश्रमाने हा वैदर्भीय स्नेहसंमेलन सोहळा पार पडला. सोबतीला विदर्भ वैभव मंदिरचे कार्यकारी अध्यक्ष श्री अशोकरावजी बारब्धे यांचे भक्कम पाठबळ, विदर्भ समाज संघाचे विश्वस्त श्री सुधाकर रावजी साबळे यांचा पुढाकार, तसेच विदर्भ समाज संघाचे अध्यक्ष श्री रमेशजी ठाकरे यांचे मार्गदर्शन, विदर्भ समाजाचे सरचिटणीस श्री उत्तम लोणारकर, यांचा महत्त्वाचा सहभाग. कार्यक्रमाचे मुख्य व्यवस्थापक श्री पुरुषोत्तम भुयार यांचे मोलाचे योगदान. मीडिया प्रसिद्धी प्रमुख श्री प्रशांत काळे यांची भूमिका महत्त्वाची ठरली. महिला संघटक सौ माधुरी मेटांगे, सौ निहारिका खोंदले, सौ स्वप्नाली ठाकरे, वरिष्ठ सौ मंदाकिनी भावे, विजयश्री नागे यांचा उत्स्फूर्त सहभाग. कार्यक्रमाचे दर्जेदार सूत्रसंचालन सौ छाया जिंतूरकर यांनी व्यवस्थित पार पाडले. या सर्वांच्या अथक प्रयत्नाने कार्यक्रम यशस्वी झाला.